नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत केंद्रीय राज्यमंत्री भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांचा पराभव झाला. या पराभवात स्वतःच्या व मित्रपक्षातील लोकांनी दगाबाजी केल्याचे उघड झाले. यासाठी भाजपचे मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांचे प्रामुख्याने नाव घेतले गेले. भाजपचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी तर आमदार किसन कथोरे यांच्या विरोधात पुरावे असल्याचे जाहीर केले आणि यासाठी त्यांची पक्षातून हकालपट्टी करा अशी उघडपणे मागणी जगन्नाथ पाटील यांनी केली. त्याला आमदार किसन कथोरे यांचे कट्टर समर्थक अंबरनाथ ग्रामीण भाजपचे अध्यक्ष राजेश पाटील यांनी जगन्नाथ पाटील यांना जोरदार प्रत्युत्तर दिले. ते करताना राजेश पाटील यांनी असे आरोप केले, जगन्नाथ पाटील यांनीच भूतकाळात भाजपच्या आणि कपिल पाटील यांच्या विरोधात काम केले होते आणि जगन्नाथ पाटील यांच्यावरतीच कारवाई केली पाहिजे अशी मागणी किसन कथोरे यांचे कट्टर समर्थक राजेश पाटील यांनी केली. याउलट राजेश पाटील यांनी असा दावा केला की आमदार किसन कथोरे यांनी काम केले म्हणूनच मुरबाडमध्ये मताधिक्य मिळाले आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कथोरे यांनाच भाजपमधनं उमेदवारी मिळेल आणि ते मुरबाडचे आमदार पुन्हा एकदा होतील. तर माजी खासदार कपिल पाटील यांनी तर आमचे नेते देवेंद्र फडणवीस आमदार किसन कथोरे यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असा इशारा दिला आणि निवडणुकीच्या निकालानंतर त्यांनी आमदार कथोरे यांच्यावरती जोरदार टीका केली. पण कपिल पाटील यांनी पराभूत झाल्यानंतर बदलापूर येथील जनसंपर्क कार्यालयात लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी भेट दिली आणि विरोधकांना इशारा दिला की मी मैदान अजून सोडले नाही. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पाटील विरुद्ध कथोरे अशी संघर्षाची अंतिम फेरी सुरू होईल असा बदलापूरमध्ये एकूणच अंदाज होतो आहे. त्यातून आता बदलापूर शहर बदला घेण्याचे केंद्रबिंदू होईल की काय अशी चर्चा शहरामध्ये ऐकू येते. या प्रसंगी कपिल पाटील यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना बरीच शेरोशायरी केली आणि आमदार किसन कथोरे यांचे नाव न घेता टोलेबाजी केली. यावेळी त्यांनी सांगितले की मुझे गिराने में तुम कितने नीचे गिर गए. तसंच आणखीन ते असे म्हणाले की देवाची काठी लागते तेव्हा आवाज होत नाही. इतके प्रयत्न करूनही मी मुरबाडमध्ये 32,000 मतांनी पुढे राहिलो आणि लवकरच तुमचीसुद्धा वेळ येईल असा इशारा त्यांनी आमदार किसन कथोरे यांना दिला आणि असा संकेत दिला की येणाऱ्या विधानसभेमध्ये माझ्या पराभवाचा पुढचा अंक रंगेल अशा पद्धतीचा त्यांनी जाहीर इशारा दिला.
आमदार किसन कथोरे हे सुद्धा संघर्ष करण्याच्या पवित्र्यात असून देवेंद्र फडणवीस यांचे पक्षांतर्गत विरोधक विनोद तावडे यांची दिल्लीत भेट घेऊन त्यांचे फोटो सोशल मीडियावर कथोरे यांच्या समर्थकांनी व्हायरल केले. आपण भाजपमध्ये राहूनच लढणार आहोत असा इशारा त्यांनी कपिल पाटील यांना दिल्याची चर्चा शहरात रंगली आहे. भाजपचे स्थानिक पदाधिकारी मात्र तोंड पाडून दोन्ही गटांच्या कार्यक्रमांना उपस्थित राहून मी तुमच्या सोबतच आहे असा अभिनय करत असतात. त्यामुळे आता बदलापूर शहरामध्ये या भाजपमधील एकमेकांचा बदला घेण्याचा जो कार्यक्रम सुरू झाला आहे ते कुठपर्यंत पुढे जाईल अशी चर्चा बदलापूर शहरामध्ये रंगली आहे. आपले बदलापूर.